नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. माझ्यासोबत महाराष्ट्र प्रदेश हज कमिटीचे सदस्य बबलूभाई शेख आहेत. हज यात्रेकरूंची 52,000 हज यात्रेकरूंची फसवणूक झाली आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. बबलूभाई, काय सांगणार, 52,000 यात्रेकरूंची फसवणूक झाली आहे त्याबद्दल?
महाराष्ट्रामध्ये हज 2025 साठी 52,000 यात्रेकरू जे हजला जाणार होते, मागील 6 महिने अगोदर या लोकांनी प्रायव्हेट टूर ऑपरेटरला पैसे भरले होते 50,000 प्रमाणे. ही सगळी रक्कम 260 कोटीच्या घरात जाते. या सगळ्या बाबतीत त्या लोकांनी एकदमच आता एक आठवडा अगोदर त्यांना एक फोन मेसेज येतोय का यावेळेस आपला हज जो रद्द करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी भरपूर ठिकाणी लोकांशी त्यांनी बोलणं केला, लोकांशी त्यांनी टूर ऑपरेटरकडनं 50 वेळा ते गेले, मग त्या लोकांकडनं काही त्यांना रिप्लाय आला नाही. गेले 15 दिवस ते हैराण आहे. एक आठवड्या अगोदर 4 दिवसापूर्वी हे आता हजची फ्लाईटची सुरुवात झाली आहे आणि त्या लोकांना समाधानकारक उत्तर भेटत नाहीये. 52,000 हज यात्रेकरूंना प्रशासनाने वाऱ्यावर सोडलंय.
बबलूभाई, आपण बघितलं की गेल्या वेळी पण आपण हाच म्हणजे एक मुद्दा घेतला होता की हज यात्रेकरूंची म्हणजे पैसे भरून सुद्धा त्यांना असुविधेला सामोरं जात आहे आणि आता तर सर्वस्व फसवणूक झाली आहे. म्हणजे हज यात्रा ही एक भावनिक यात्रा असते आणि ह्याचा भावनिक हात घातलाय का श्रद्धेला?
मागच्या वेळेस सौदी अरेबियामध्ये हज यात्रेकरूंची हाल होत होती, तिथे त्यांना व्यवस्था नव्हती, सगळे पर्यायी व्यवस्था होती, जेवणाची, खाण्याची, राहण्याची त्यांना कोणतीही अशी व्यवस्था नव्हती. ज्या लोकांना त्या लोकांनी मोठी रक्कम देऊन त्यांना टेंडर दिला होता कामाचा, त्यांच्याबद्दल त्यांचा कुठेही काही हे नव्हता. यावेळेस या लोकांनी सरळ सरळ 52,000 लोकांना डायरेक्ट मनाई केली आहे. कुठेतरी श्रद्धेला, भावनेला त्या लोकांनी छळ केला आहे, मुस्लिम समाजाचा छळ केला आहे. सगळ्यांना ही यांची त्रासदायक भूमिका आहे. हज कमिटी ऑफ इंडिया किंवा महाराष्ट्र आपला महाराष्ट्र मंत्रालय, मायनॉरिटी अफेअर्स मंत्रालय मोमा याचा कुठेतरी चुकीचा निर्णय आहे यांचा.
जे वरिष्ठ लेवलची जी लोक आहेत त्यांच्या विरोधात कुठलीही कारवाई होत नाही का?
आपल्या माहितीसाठी सांगतोय, सरकारच्या विषयी याच्यामध्ये काही नाही. जे अधिकारी आहे, अधिकारी भ्रष्ट आहे. एका एका डिपार्टमेंटला 25-25 वर्ष कोणी त्यांना विचारत नाहीये. एखादा IAS किंवा IPS अधिकारी असला तो 3 वर्षापेक्षा जास्त कोणत्याही डिपार्टमेंटला राहू शकत नाही.
पण 25-25 वर्ष एकाच ठिकाणी राहत आहे, कोणी त्यांना बोलणारा नाहीये. जसं त्यांच्या मनात येते तसं त्यांचा कारभार चालू आहे. लोकांना फसवणूक करताय, कोणत्याही कंपनीला मनाने टेंडर देत आहे. आज जेवढी कंपनीना या लोकांनी टेंडर दिलाय, एकही कंपनी त्याच्यामध्ये क्वालिफाईड नाहीये. पण यांचा मनमानी कारभारामुळे सगळे लोक चिंतेत आहे. 52,000 हाजींचा या लोकांनी सगळा वाटोळा केलाय, पण या वर्षी ते हजला वंचित आहे. ही धक्कादायक बाब आहे या वर्षासाठी.
आपली आता पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका 8-10 दिवसामध्ये जर या लोकांनी याच्यावर काही निर्णय घेतला नाही तर समाज म्हणून, समाजाचा सदस्य म्हणून मी रस्त्यावर उतरणार आहे. या हज कमिटीचा सदस्य मला आदरणीय लोकनेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला होता, पण जर माझ्या समाजाला मी न्याय देऊ शकत नाहीये तर हे पद माझ्या कोणत्या कामाचं आहे? मी काय करू शकतो? या पद जर पद असेल आणि आपण 4 लोकांना न्याय देऊ शकत नाही तर ती पद घेऊन मी काय करणार?
हे होते हज कमिटीचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य बबलूभाई शेख. यांनी सांगितलं आहे की 52,000 हज यात्रेकरूंची जी फसवणूक झाली आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांची हज यात्रा ह्यावेळी झाली पाहिजे, अन्यथा ते रस्त्यावर उतरतील आणि आपल्या हज यात्रेकरूंना न्याय देतील. धन्यवाद.